प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय. ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर शहरामध्ये सुतार गल्ली या ठिकाणी सिद्धकला आयुर्वेदिक हॉस्पिटलचं मुलींचं वसतिगृह आहे. ही इमारत मोठी असून त्या इमारतीला तळघर आहे. नगरपालिकेची सांडपाण्याची गटार वरती आणि ड्रेनेज खाली असल्यामुळं ड्रेनेजचं खराब पाणी त्यांच्या तळघरात साचतंय. गेली 4-5 वर्षांपासून हे पाणी इथं आहे. या गटारीच्या पाण्यामुळं परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. जवळच नवीन मराठी शाळा आणि बँकही आहे. येथील मुलांना तसेच रहिवाशांना या पाण्याच्या दुर्गंधीचा मोठा त्रास होतोय. तर डासांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळं साथीचे आजारही वाढतात. नगरपरिषदेला गेली 5 वर्षांपासून अनेकदा अर्ज दिलेत, तसेच समक्ष भेटूनही तक्रार केली आहे. तरीही नगरपरिषद कोणतीही उपाययोजना या प्रकरणी करत नाहीये. यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
माननीय कोकरे साहेब, आपल्यास विनंती आहे की सदरचं जे हॉस्टेल आहे याचा जो घाणेरडा आणि दुर्गंधीचा जो त्रास आहे, इथे चेंबर तुंबतात, वर्षानुवर्ष पाणी काढत नाही. शिवाय इथं कमीत कमी 150 ते 175 मुली राहायला आहेत, त्यांच्याही जीवाला धोका आहे. यांच्या ज्या हॉस्टेलचं जे लिमिटेशन आहे, जे आपण यांचं सिंगल बेरिंगचं बांधकाम आहे जुनं, तर त्याच्या त्या टाक्यासुद्धा तुंबलेल्या आहेत आणि टाक्या ह्या टेरेसवर असल्या कारणाने 1-1 लाख लिटरच्या टाक्या आहेत. त्या टाक्या सिमेंटच्या पूर्ण जर बिल्डिंग जर कधी कोसळली तर त्या मुलींच्या जीवितास धोका पण होऊ शकतो. तर तुर्तास याच्यावर काहीतरी कारवाई करा, यांना सारखं सारखं नोटीस देऊ नका, यांना काहीतरी कारवाई करा आणि ते हॉस्टेल बंद करा. येणाऱ्या गोरगरिबाच्या मुली इथं शिक्षणासाठी येतात, तर त्या मुलींच्या जीवाचा प्रश्न आहे हा मोठा, तर याची गांभीर्याने आपण दखल घेतली पाहिजे.
सुतार गल्लीत असलेले हे सिद्धकलेचं हॉस्टेल, लेडीज हॉस्टेल, याचा ड्रेनेजचा प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नाही. इथे नवीन मराठी शाळा असेल, पेटी शाळा आहे, बँक आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांची रहदारी खूप असतानाही आज तुम्ही पाहू शकता रस्त्यावर इतकी घाण अवस्था आहे की ती अख्खी गटार त्यांनी रस्त्यावर सोडलेली आहे. इथं अक्षरशः गुडघे एवढं पाणी यांच्या ड्रेनेजच्या याच्यात साचलेलं आहे. हे कधी त्यांच्या जीवनात साफ होत नाही आहे. त्यांनी याच्यावर तर नगरपालिका असेल, गेले 5-7 वर्षात नगरपालिकेने फक्त त्यांना नोटीस देते पण कधीही काम करत नाही. अक्षरशः तुम्ही बघू शकता 4-5 वर्षाचे पोरं आहेत, 10-10, 15-15 वर्षाचे पोरं इथून कंपल्सरी जातात, शाळेचे पोरं आहेत. त्यांच्या जीवाच्या आरोग्याचे तुम्ही ते विचार तर करू शकता. तुम्हाला जर त्यांच्याकडनं काही करता नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही तरी आमच्या स्वखर्चाने करतो.
जर तुम्ही इथल्या रहिवाशांचा काही तुम्हाला संबंध नसेल तर नगरपालिकेने आम्हाला लेखी द्यावे का आमचं या गोष्टी संबंध नाही. आज आम्ही CO साहेबांना भेटतोय, प्रत्येक जणांना कॉन्टॅक्ट केला आहे, तरी त्यांना सांगतो साहेब लोक बोलतील करू, असे गेले 5 वर्ष आले, याच्यावर कुठलाही अद्याप प्रश्न सॉल्व्ह झालेला नाही आहे. याच्यात त्वरित लवकरात लवकर नगरपालिका असू किंवा सिद्धकलेचे जे हे असतील बॉडीवरचे त्यांनी याचे दखल घ्यावी.
ड्रेनेजचा जो प्रश्न आहे हा यांना वारंवार आम्ही सांगून नगरपालिकेला अर्ज करून यावर कुठल्याही प्रकारची ते गांभीर्याने दखल घेत नाही. नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलेलं आहे. ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुले असतील, शाळेचे येणं जाणं या परिसरात भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि भरपूर वेळा यांना सांगून हे फक्त थोड्या प्रमाणावर काहीतरी करून लोकांचं एक दुर्लक्ष झालं की परत त्यांचं ते वारंवार येणारा हा प्रश्न आहे, हा नेहमी यांचा उद्भवत असतो. या हॉस्टेलमध्ये जवळपास 200 ते 250 मुली या ठिकाणी राहतात, परंतु यांच्यामुळे होणारा हा जो त्रास आहे हे वारंवार नागरिकांना सांगून कुठल्याही प्रकारची दक्षता ही घेत नाही. त्यामुळे आमचं प्रशासनाला हॉस्टेलवर काहीतरी कारवाई करून हा प्रश्न लवकरच मार्गी लावावा मी अशी विनंती करतो.
इथे पाण्याचं ड्रेनेज एकदम घाण तऱ्हेने तुंबलेलं आहे. इथे घाण वास पसरलेला आहे सगळ्या एरियात. डास झालेले आहे, सगळ्या लोकांना त्रास होतो. शेजारी नवीन मराठी शाळा आहे, लहान पोरांचं इथे रोज पोरं वाचतात, त्यांचं आयुष्य धोक्यात आहे. 5 वर्षांपासनं हा जो त्रास आहे तो गल्लीतल्या नागरिकांना सहन करावा लागतो आहे. वारंवार नगरपालिकेकडे अर्ज देऊन पण त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे. काल CO साहेबांना पण अर्ज दिलेला आहे, तर त्यांनी याची दखल घ्यावी लवकरात लवकर. आणि दरवेळेस ते तात्पुरता प्रॉब्लेम सॉल्व्ह न करता तो कायमचा जो त्याचा पूर्ण सॉल्व्ह करून टाकावा तो प्रॉब्लेम त्यांनी.
या वसतिगृहात 100 ते 150 मुली राहतात. त्यांच्याही आरोग्याला धोका निर्माण झालाय. तरी मुख्याधिकाऱ्यांनी लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी मागणी या ठिकाणच्या रहिवाशांनी केली आहे. हे गटारीचं पाणी ते मोटार लावून रस्त्यावर सोडतायत आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.